LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
दलित महासंघाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर बर्फफेक मोर्चा. रस्त्यावर हातगाडी उभारून अशुद्ध पाण्यापासून बनवलेल्या बर्फाचा वापर करून नागरिकांना थंड पेयातून दिला जातो. याकडे अन्न व औषध विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने भेसळयुक्त शीतपेय विक्री करणाऱ्यावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी कार्यालय गेटवर बर्फ फेकून अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी अन्न व औषध विभागाचे सहाय्यक आयुक्त समुद्रे यांना दिलेल्या निवेदनात डॉक्टर उत्तम मोहिते यांनी म्हटले आहे की, सांगली शहरात उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे हैराण नागरिक थंड पेय पिण्यासाठी रस्त्याच्या कडेला थाटलेल्या हातगाड्यांवर लिंबू सरबत, कोकम सेवन करतात. परंतु याच हातगाडीवर शीतपेय बनवताना वापरण्यात येणारा बर्फ हा शुद्ध पाण्यापासून बनवलेला नसल्यामुळे त्यामध्ये केमिकलचा वापर केल्याचा समोर येत आहे. अशी शीतपेय सेवन केल्यानंतर अनेकांना शारीरिक त्रास जाणवतो. याबाबत तोंडी व लेखी निवेदन विभागाचे सहाय्यक आयुक्त समुद्रे यांच्याकडे दिले तरी त्याकडे जाणीवपूर्वक अधिकारी डोळेझाक करतात. मानवी भेसळयुक्त शीतपेय व बेकरी व्यवसाय करणाऱ्यांना मोठ्या तडजोडी करून मानवी जीवनाशी खेळणाऱ्या व्यावसायिकांना आयुक्त श्री समुद्रे पाठीशी घालतात. तेव्हा आयुक्त समुद्रे यांनी अवैध मार्गाने मिळवलेल्या कोट्यावधी रुपयांच्या सर्व प्रकारच्या संपत्तीची आयकर, लाचलुचपत, ईडीमार्फत तात्काळ चौकशी करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
हक्काचं नाही कुणाचं. अरे अपायकारक बर्फ विक्री तात्काळ थांबलीच पाहिजे. अरे लोकांचे, नागरिकांचे मरण थांबलेच पाहिजे. अरे मागण्या आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे मागण्या आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोणचं म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोणचं म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत हक्काचं.
जनजीवन बघितलं असता आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या उन्हाळ्याच्या दिवसात माणसांना थंड गरम उष्णते वातावरणामुळं त्यांच्या शरीराचं तापमान वाढलं जाते. त्यामुळं माणूस शीतपेय आणि थंड पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी जिथं मिळतील त्या ठिकाणाला हा आस्वाद आणि थंड पदार्थ पेयांचा घेण्यासाठी पुढाकार घेत असतो, जात असतो. याचा गैरफायदा घेत आपल्या शहरातील विविध ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या मला वाटतं अन्न भेसळच्या आशीर्वादाने विविध ठिकाणी हातगाडी असतील किंवा पदचारी फेरीवाले असतील किंवा अतिक्रमणमध्ये मोठ्या दिमाखात टाकलेले स्टॉल असतील, हे बेकायदेशीररित्या असे शरीरास अपायकारक असणारे बर्फ घेऊन खाण्यास लोकांना विक्री करत आहे. ते शीतपेयातनं तसेच थंड पदार्थातनं दिले जातात. त्यामुळे शरीरावर आणि पोटाचे अनेक विकार यामुळे होऊ शकतात. अनेक वेळा अन्न भेसळकडे आम्ही गावातील विविध प्रकार असतील, हॉटेल्स असतील किंवा फूड्स असतील, हे बेकायदेशीररित्या चालू आहे, इथं गैरप्रकार चालू आहे, अशा आम्ही अनेक वेळा तक्रार केल्या आहे दलित महासंघानं. पण संबंधित जे समुद्रे म्हणून अधिकारी आहेत हे झोपाचं सोंग घेऊन संबंधित लोकांच्यावर आशीर्वाद ठेवत साप्ताहिक मासिक हप्ते घेऊन या ठिकाणाला राजरोसपणे बेकायदेशीररित्या विक्री या अन्नपूरच्या छायेखाली चालू आहे. हे आम्ही आज संबंधित जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा संबंधित मीडिया असेल किंवा जनतेच्या समोर आणण्यासाठी आम्हाला आज हे बर्फ घेऊन आंदोलन करावं लागलं. येत्या काळात जर संबंधित लोकांचं विक्री तात्काळ थांबली नाही, बर्फ विक्री थांबली नाही, बर्फ फॅक्टरींच्या कारवाई झाली नाही, तर येत्या काळात संबंधित अधिकाऱ्याला रस्त्यावर आणून उघडा करून धिंड काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.